नमस्कार, मी गेले 1.5 तास पुण्याच्या traffic मध्ये अडकले. शेवटी ह्यांची मदत घेतली आहे मी. तुमचं नाव सांगा.
रमेश सय्यद.
आरामसे आहे, आरामसे.
रमेश सय्यद.
रमेश सय्यदची मी मदत घेतली आहे आणि मी बाईकवरनं आता माझ्या पुढच्या मीटिंगला चालली आहे. Ramesh, thank you very much.
Welcome ताई, welcome.
आणि तुम्ही बघताय पुण्याला एवढा traffic आहे, बापरे, 1.5 तास मी गाडीत आहे. एक मिनिट हा, आता जरा हलायला लागलाय traffic. Terrible terrible traffic. आता इथे आल्यावर थोडासा हलतोय traffic. अतिशय माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही प्लीज पुण्याच्या traffic चं काहीतरी करा. तासन तास आम्ही सगळेच नागरिक त्याच्यात अडकले असतो, त्यामुळे प्लीज काहीतरी मार्ग काढा. पेट्रोल डिझेलही वाया जातं, वेळही वाया जाते आणि आपली हवाही त्याच्यामुळे दूषित होते. नमस्ते नमस्ते. काय करणार, एवढा traffic होता, गाडी सोडली मी. प्रचंड traffic हो, 1.5 तास मी गाडीत बसले. काय करणार मग, म्हणून म्हणलं माझी मीटिंग आहे. काय तुम्ही आता हळूहळू थोडस या बाजूला आल्या traffic. ओ अरे how sweet, सांभाळून चालवा, सांभाळून. आणि हेल्मेट घालल्याबद्दल thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.